माधवनगर येथे ज्वेलरी शॉपमध्ये चोरी करणारा चोरटा संजयनगर पोलिसांच्या ताब्यात. 2,08,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. संजयनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रगटीकरण शाखेनं माधवनगर येथे ज्वेलरी शॉपमध्ये चोरी करणाऱ्या चोरट्यास अटक केली आहे. राहुल जानराव सहारे, वय 23 वर्ष, राहणार पिंपळगाव निपाणी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास मंगळवार पेठ माधवनगर येथे असलेले सुवर्ण स्पर्श ज्वेलर्स या दुकानाच्या शटरच्या साईड पट्ट्या उचकून दुकानातील 58,500 रुपये किमतीचे फॉर्मिंग केलेल्या सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. याबाबत सुशील संजय आपटे, राहणार गारपीट मागे रमामाता नगर, सांगली यांनी अज्ञात चोरट्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार माधवनगर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे चेक करण्यात आले. त्यामध्ये आरोपी दिसून आला होता. त्यानुसार तपास करीत असताना गोपीनाथ बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी राहुल सहारे हा चिन्मय पार्क मिसळ कट्ट्याजवळ संशयरित्या थांबला आहे. त्या ठिकाणी पोलीस स्टाफ गेले असता तो पोलिसांना पाहून पळून जात होता. सापळा रचत त्यास पकडले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने 8 दिवसांपूर्वी मंगळवार पेठ माधवनगर येथे एका सोनाराच्या दुकानात चोरी केल्याची कबुली दिली व चोरीचे दागिने विकण्यासाठी तो तिथे थांबलेला होता असं सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडील सहा नेकलेस मिळाले. त्यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. उर्वरित दागिनेही जप्त केले आहेत. त्याच्याकडून एकूण 2,08,900 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kapil Salunke, सहाय्यक पोलीस फौजदार विनोद साळुंके, संतोष पुजारी, शरद वंजारे, पोलीस कॉन्स्टेबल शशिकांत भोसले, आकाश गायकवाड, सुशांत लोंढे यांनी केली. पुढील तपास police head constable Santosh Pujari हे करीत आहेत.